नमस्कार. आज आपण एका खास, थोड्या वेगळ्या आध्यात्मिक विषयावर बोलणार आहोत, अष्टभाव.
नमस्कार. हो, अष्टभाव. आपल्याकडे अष्टभाव डॉट पी डी एफ नावाचा एक छान स्रोत आहे यावर.
अगदी. आणि तो सांगतो की भक्ती मार्गात साधकाचा प्रवास कसा आठ टप्प्यांमधून होतो. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे खरी प्रगती वेळेवर नसते अवलंबून.
नाही, ती साधक कोणत्या भावात आहे, म्हणजे त्याची आंतरिक अवस्था काय आहे यावर अवलंबून असते. वर्षानुवर्ष साधना केली तरी.
तरी आंतरिक बदल नसेल तर उपयोग नाही.
बरोबर. तर आज आपण हे जे आठ भाव आहेत किंवा टप्पे म्हणा, त्यांचा अर्थ काय, त्यांची वैशिष्ट्ये काय, हे थोडक्यात समजून घेऊया.
नक्कीच. चला तर मग. पहिला भाव स्वेद, म्हणजे घाम येणं. हे साधनेच्या सुरुवातीला होतं असं म्हटलंय.
हो, पण हा फक्त शारीरिक श्रमाचा घाम नाहीये. म्हणजे स्रोत म्हणतो की जप किंवा पठण करताना जो घाम येतो ना, ती खरं तर आंतरिक शुद्धीची सुरुवात असते.
हम्म.
आपले पूर्वजन्माचे संस्कार, आपलं प्रारब्ध, ते हळूहळू वितळायला लागतं.
अच्छा, म्हणजे बाहेर दिसणारं लक्षण पण मूळ आत खोलवर आहे. आध्यात्मिक प्रवासाचा खरा आरंभ म्हणायचा.
अगदी. इथून सुरुवात. यानंतर दुसरा भाव येतो कंप, शरीरात थरथर जाणवणं.
कंप म्हणजे व्हायब्रेशन्स.
हो, तसंच काहीसं. पण हे अनियंत्रित असतं. ही थरथर म्हणजे शरीरातली जी नकारात्मक ऊर्जा आहे, जुने कर्मबंधनं आहेत, ती वितळायला लागतात.
हम्म.
आपलं सूक्ष्म शरीर म्हणजे आपलं एनर्जी बॉडी, त्यात बदल होत असतात. हे त्याचं लक्षण आहे.
म्हणजे शुद्धीची प्रक्रिया अजून खोलवर जातीये. मग तिसरा भाव येतो रोमांच, अंगावर शहारे येणं.
अगदी बरोबर. हा अनेकांना अनुभव येतो. नामस्मरण ऐकताना किंवा कीर्तनात वगैरे अंगावर काटा येतो.
हो हो.
तर स्रोत म्हणतो की हा ईश्वरी स्पर्शाच्या चाहुलीचा संकेत आहे. आपलं चित्त म्हणजे मन आणि भावना, ते इतकं भक्तीने भरून जातं की शरीरावर परिणाम दिसतो.
वा, काय सुंदर कल्पना आहे. शारीरिक प्रतिक्रियेतून दैवी अनुभवाची सुरुवात. आणि मग चौथा भाव अश्रू, डोळ्यात पाणी येणं.
हो, पण हे दुःखाचे अश्रू नाहीत. हे देवाच्या आठवणीने, प्रेमाने, कृतज्ञतेने आलेले आनंदाश्रू असतात.
हम्म.
यातून हृदय अजून शुद्ध होतं. अहंकार म्हणजे तो मीपणा, तो कमी व्हायला लागतो. प्रेम, समर्पण वाढतं.
आणि इथं स्रोत काहीतरी महत्वाचं सांगतो ना साधनेबद्दल.
हो, अगदी. स्रोत म्हणतो की ह्या टप्प्यावर साधकाने साधना वाढवावी, म्हणजे एकाच आसनावर जास्त वेळ बसावं, जप करावा. त्याने पुढच्या टप्प्यात प्रवेश सोपा होतो.
अच्छा, म्हणजे पहिले चार भाव बघितले तर स्वेद, कंप, रोमांच आणि अश्रू हे मुख्यत्वे शुद्धीकरणाचे आणि भावनिक तयारीचे टप्पे दिसतायत.
बरोबर. प्रारब्ध शुद्धी आणि अंतर्करण निर्मळ होणं. यानंतर येतो पाचवा भाव, सत्वापत्ती, स्थिरता.
सत्वापत्ती म्हणजे काय नक्की?
म्हणजे साधकाचे ईश्वराशी अनुसंधान टिकून राहतं. एक खोल कनेक्शन, ते पण दीर्घकाळ.
हं.
त्याला आतून ईश्वरी संकेत मिळू लागतात, मार्गदर्शन मिळतं. जगात वावरत असतो पण मन मात्र देवाला जोडलेलं राहतं.
हे खूपच पुढचा वाटतंय आणि स्रोत म्हणतो की हा भाव क्वचितच साधकांना मिळतो.
हो, तसं म्हटलंय, हा टप्पा गाठणं दुर्मिळ आहे. आता सहावा भाव बघूया, समाप्ती, म्हणजे समानता.
समानता? कशातली समानता?
सुख, दुःख, मान, अपमान या सगळ्या द्वंद्वांमध्ये समान वाटणं, काही फरकच नाही वाटत. मी करता हा भाव जातो पूर्णपणे.
अच्छा.
जीवन सात्विक गुणांनी भरलेलं असतं, जगात असूनही नसल्यासारखा, म्हणजे अलिप्त. खरी मानसिक स्थिरता येते इथे.
इथून पुढे तर अजूनच गहन होत जाते. सातवा भाव आहे असंसक्ती, म्हणजे वैराग्य. यात दिव्य अनुभव येतात असं म्हटलंय.
हो, नक्कीच. या टप्प्यावर देवदर्शन होऊ शकतं, देवाशी संभाषण होऊ शकतं, असे अनुभव येतात. षटचक्रे जागृत होतात असंही म्हणतात.
षटचक्रे?
म्हणजे आपली ऊर्जा केंद्र.
बरोबर.
भूतकाळ, भविष्यकाळ समजू शकतो, वाचा सिद्धी येते, म्हणजे बोललेलं खरं ठरू लागतं.
अरे बापरे.
आणि इथे एक गंमत सांगितलीय, गुरु या टप्प्यावर थोडं दुर्लक्ष करतात साधकाकडे.
दुर्लक्ष का?
कारण साधकाने आता स्वतःच्या आत्मिक बळावर पुढे जायचं असतं. त्याचं जीवन आता फक्त जनकल्याणासाठी उरलेलं असतं.
स्वतःच्या पलीकडे जाऊन इतरांसाठी जगणं. आणि मग शेवटचा आठवा भाव, प्रलय, परम एकरूपता.
ही सर्वोच्च अवस्था. साधक स्वतःला पूर्ण विसरतो. तो आणि परमेश्वर वेगळे उरतच नाहीत. पूर्ण एकरूपता.
यालाच सिद्ध अवस्था म्हणतात.
अगदी. असा सिद्ध पुरुष पुढच्या जन्मात आलाच तर फक्त जनकल्याणासाठी येतो. जीवात्मा आणि परमात्मा एकरूप होतात. भेद संपतो.
खरंच थक्क करणारा प्रवास आहे हा. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर पहिले चार भाव शुद्धीकरणाचे.
हां, प्रारब्ध शुद्धी.
पाचवा आणि सहावा भाव स्थिरता आणि ईश्वराशी जोडलेपणासाठी.
अनुसंधान आणि समानता.
सातवा भाव म्हणजे दिव्य अनुभव आणि जनकल्याण. आणि आठवा म्हणजे अंतिम एकरूपता.
अगदी बरोबर मांडलंय. आणि यातून पुन्हा तेच सिद्ध होतं की साधनेची वर्ष महत्वाची नाहीत.
तर साधक कोणत्या भावात आहे, त्याची आंतरिक अवस्था काय आहे, हे महत्वाचं आहे.
हो, हे आठ भाव म्हणजे त्या साधनेची खरी फळं आहेत. प्रत्येक टप्पा साधकाला परमेश्वराच्या अजून जवळ घेऊन जातो.
खरंय. ही केवळ थेअरी नाहीये, हा अनुभवाचा मार्ग आहे.
नक्कीच. आणि हे समजून घेणं पण महत्वाचं आहे की ही फक्त माहिती नाही, तर साधनेसाठी एक प्रकारची दिशा आहे.
अगदी. आणि श्रोत्यांसाठी एक विचार नक्कीच उरतो की या स्रोतानुसार आपण स्वतःच्या साधनेत कुठे आहोत याचा विचार करणं आणि त्या परम एकरूपतेकडे जाण्याचा प्रयत्न करणं किती आव्हानात्मक आणि तितकंच सुंदर ध्येय आहे हे.
बरोबर. या अष्टभावांवर अजून विचार करायला नक्कीच वाव आहे.